सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 21 डिसेंबर 2024, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. Karad येथील महिला डॉक्टरची 16 लाखांची फसवणूक. कराड येथील महिला डॉक्टरची अज्ञाताने डिजिटल अरेस्टच्या माध्यमातून तब्बल 16 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी फिर्याद कराड शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिल्ली विमानतळावर पकडलेल्या साहित्यात तुमच्या नावाचे पासपोर्ट आणि ड्रग्ज सापडल्याचे सांगून गुन्हा दाखल करण्याची भीती दाखवत महिला डॉक्टरकडून तिच्या बँक खात्यावरील रक्कम संबंधित तोते यांनी स्वतःच्या बँक खात्यावर वळवली. हा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर ऑनलाईन फसवणूक करणाऱ्यांचे जाळे पोलिसांसमोर नवे आव्हान निर्माण करणारे झाले आहे. दरम्यान डॉक्टर प्रणोती रुपेश जडगे यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून दोन संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रणोती जडगे एक नामांकित रुग्णालय डॉक्टर म्हणून कार्यरत आहेत. 20 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मोबाईलवर अनोळखी क्रमांकावरून फोन आला. संशयिताने आपण आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कंट्रोल रूममधून सीमाशुल्क अधिकारी सुमित मिश्रा बोलत असल्याचे सांगून तुमच्या नावाचे दिल्ली ते मलेशियासाठीचे पार्सल विमानतळावर अडवून ठेवले आहे. त्यामध्ये 16 पासपोर्ट, 58 ATM card आणि 140 ग्रॅम ड्रग्ज असून तुमच्या नावाचे सर्व डिटेल्स त्या पार्सलमध्ये आहेत. त्यामुळे हा गुन्हा ज्या पोलीस ठाण्याला गुन्हा नोंदवला आहे त्या पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांशी बोला असे मिश्राने सांगितले. तसेच त्यांनी वसंतकुंज पोलीस ठाण्यातील सुनील कुमार या व्यक्तीशी फोन जोडून दिला. सुनील कुमार याने डॉक्टर जडगे यांना गुन्हा दाखल होण्याची भीती घालून न्यायालयाने तुमची सर्व बँक खाती गोठवण्याचे आदेश दिल्याचे सांगितले. दिल्ली न्यायालयाच्या नावे असलेल्या आदेशाची एक प्रत डॉक्टर जडगे यांच्या व्हॉट्सअपला पाठवली. त्यानंतर सुनील कुमार यांनी व्हिडिओ कॉल करून तुम्हाला यातून निर्दोष बाहेर पडायचे असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये जेवढी रक्कम असेल तेवढी रक्कम रिझर्व्ह बँकेच्या खात्यावर वर्ग करा असे सांगितले. डॉक्टर जडगे यांनी 16,25,000 रुपये त्यांनी दिलेल्या बँक खात्यावर ऑनलाईन हस्तांतरित केले. रिझर्व्ह बँकेकडून चौकशी पूर्ण झाल्यानंतर ही रक्कम तुमच्या खात्यात जमा होईल असे सुनील कुमार यांनी सांगितले. त्यानंतर सुनील कुमार व सुनील मिश्रा या दोघांचे फोन लागले नाहीत. आर्वी तालुका कोरेगाव गावातील युवकाची नोकरीच्या आमिषाने 6 लाखांची फसवणूक. आर्वी तालुका कोरेगाव येथील तरुणांची नोकरीच्या आमिष दाखवून 6,50,000 रुपयांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. याबाबत संजीवनी पाटणे पुणे यांच्याविरोधात धनाजी निवृत्ती गायकवाड, मुक्काम पोस्ट आर्वी यांनी रहिमतपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. याबाबत रहिमतपूर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की सप्टेंबर 2019ला माझा मुलगा अनिकेत गायकवाड हा गावातील सलीम बादशाह मुलानी यांच्या घरी गेला होता. त्यावेळी संजीवन पाटणे पुणे त्यांच्यात मुलांना रेल्वेत नोकरी लावतो अशी चर्चा होती. त्या रेल्वेत TC आहे, त्यामुळे आपल्या मुलाला म्हणजे सजीर याला रेल्वेत TCची नोकरी मिळाली आशाने सलीम मुलांनी संजीव पाटणे यांना 1,50,000 रुपये दिले असल्याचे समजले. माझा मुलगा अनिकेत यांनी ही गोष्ट घरी येऊन आमच्या कुटुंबाला सांगितली. आम्ही अनिकेतला नोकरी मिळेल का याबाबत सलीम मुलानी यांच्यासोबत चर्चा केली. त्यानंतर 15 दिवसांनी सलीम मुलानी यांनी सांगितले की अनिकेत याला नोकरी लावण्यासाठी संजीवन पाटणे यांशी चर्चा केली आहे, पण सलीम यासाठी त्यांना 6 लाख रुपये द्यावे लागतील असे सांगितले. पण एवढे पैसे नसल्याने मी 5 लाख रुपये देतो असे सलीम मुलानी यांना सांगितले. 8 दिवसांनी पाटणे मॅडम यांना ॲडव्हान्स म्हणून 2 लाख रुपये मुलाची शाळेची ओरिजिनल कागदपत्रे घेण्यास बोलवले. दुसऱ्या दिवशी 4/10/2021 रोजी संजीवनी पाटणे आमच्या घरी आल्या. त्यांनी आम्हाला 2 लाख रुपये रोख व मुलाची शाळेची कागद दिली. तसेच उर्वरित पैसे दिल्यानंतर 15 दिवसात तुमच्या मुलास रेल्वे TCची नोकरी लावतो असे सांगून त्या निघून गेल्या. त्यानंतर 15 दिवसांनी पाटणे मॅडम यांचा फोन आला की तुम्ही राहिलेले पैसे माझ्या बँक अकाउंटवर पाठवा. तसेच त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाचा अकाउंट नंबर दिला. म्हणून मी बँक ऑफ बडोदा शाखा RB येथील माझ्या अकाउंट नंबरवरून त्यांनी दिलेल्या state bank of India account नंबरवर पैसे ट्रान्सफर केले. 15 दिवसांनी आम्ही पाटणे मॅडमना आमच्या मुलांना नोकरी कधी मिळेल असं विचारलं. थोडे दिवस मी फोन करून सांगेन असे म्हणत त्या फसवत होत्या. नंतर त्या फोनही उचलत नव्हत्या. नंतर आम्ही पुणे येथे जाऊन चौकशी केली असता त्या तिथून घरी खाली करून गेल्याची माहिती मिळाली. त्यामुळे आम्ही निगडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात गेलो असता तेथे समजले की त्या कुठेही TC म्हणून कामास नसून त्या लोकांना नोकरीच्या आमिष दाखवून फसवण्यात सराईत आहेत. त्यांनी आज अखेर आमच्या मुलाला नोकरी लावली नाही किंवा दिलेले पैसे परत केले नाहीत. त्यामुळे आम्ही आमची फसवणूक झाल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या घटनेची नोंद रहिमतपूर पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. कराड पोलिसांनी रोखला बालविवाह, शहरालगतच्या गावात कारवाई. कराड शहर परिसरातील एका गावात अल्पवयीन मुलीचा विवाह करण्याचा प्रयत्न पोलिसांनी उधळून लावला. पोलीस उपअधीक्षक अमोल ठोंकर यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक अमित बाबर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली. या प्रकरणी नातेवाईकांना ताब्यात घेत त्यांच्याकडे चौकशी केली जात आहे. एक अल्पवयीन मुलीचा विवाह खटाव तालुक्यातील युवकाशी ठरविला होता. त्यांच्या याद्या संबंधित मुलीच्या घरी करण्यात आल्या होत्या. विवाहाची तयारी सुरू असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करत पोलिसांना साध्या वेशात पाठवून खात्री करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस कर्मचारी प्रशांत चव्हाण, दीपा पाटील, अमोल फल्ले, आसिफ जमादार पोलिसांनी बालविवाहाची तयारी सुरू असलेल्या ठिकाणाहून माहिती घेतली असता विवाहाची तयारी सुरू होती. त्यामुळे पोलिसांनी विवाह थांबवला आणि संबंधित नातेवाईकांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. कोयनानगर भागात गव्याच्या हल्ल्यात रासाटीतील शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू, वन्य प्राण्यांचे माणसांवरील हल्ले वाढले. कोयनानगर विभागातील रासाटी येथून पाऊलवाटेने नाणेली आपल्या गावाला जाणारा एकनाथ जाधव या शेतमजुराला वाटेत आलेल्या गव्याने अचानक हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या पोटात शिंक खुपसल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना बुधवारी कोयना विभागात घडली. मृतदेह नेण्यासाठी शववाहिका उपलब्ध न झाल्याने एका पिकअपमधून नेण्यात आल्याने नातेवाईकांतून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. गेल्या वर्षभरात पाटण तालुक्यातील 3 ते 4 जणांचा गव्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. वन्य प्राण्यांच्या वाढत्या हल्ल्यामुळे स्थानिक नागरिकांत दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाला हे हल्ले रोखण्यात अपयश येत आहे. पाटण येथे डंपर व ट्रकच्या मध्ये दुचाकीस्वार सापडून गंभीर जखमी. पाटण शहरातील नवीन बस स्थानकासमोर शुक्रवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास डंपर व ट्रक या दोन्ही वाहनांच्या मधोमध दुचाकीस्वार चिरडला गेल्याने दुचाकीस्वार रत्नदीप विलास वाघमारे वय 40 राहणार कोरेगाव हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांच्यावर पाटण ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू केल्यानंतर अधिक उपचारासाठी सातारा येथे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. या अपघाताची नोंद उशिरा पाटण पोलीस ठाण्यात करण्यात आली. तारळे आरोग्य केंद्रातील सेवा सलाईनवर, अपुऱ्या सुविधा व पुरेशा कर्मचाऱ्यांचा अभाव. स्थानिक लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष व आरोग्य विभागाच्या गलथान कारभारामुळे दररोज शेकडो रुग्ण उपचार घेत असलेल्या तारळेतील प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेवा सलाईनवर आहे.
कर्मचाऱ्यांचा तुटवडा, तज्ज्ञ नाहीत म्हणून धूळ खात पडलेली यंत्रसामग्री यामुळे रुग्णांची ससेहेलपाट सुरू आहे. तारळे आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रात जवळपास 25,000 लोकसंख्या आहे. यातील बहुतांश वाड्या वस्त्या डोंगर परिसरात वसल्या आहेत. तारळे प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णांच्या मानाने कर्मचारी कमी आहे, त्यामुळे रुग्णांना आरोग्य सेवा मिळत नाहीत. याबाबत वारंवार यावर कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तारळे आरोग्य विभाग केंद्राकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे दाद मागायची कोणाकडे असा प्रश्न येथील नागरिकांना निर्माण झाला आहे. सातारा पंढरपूर मार्ग अजूनही अर्धवटच. पुसेगाव हद्दीतील रस्त्याचे काम तत्काळ मार्गी लावण्याची ग्रामस्थांची मागणी. पुसेगावमधून जाणारा सातारा पंढरपूर मार्ग अजूनही अपूर्ण अवस्थेतच आहे. डॉक्टर जाधव यांच्या हॉस्पिटलपासून ते सेवागिरी मंदिरापर्यंत या रस्त्याचे काम तसेच सोडून दिले आहे. गेली 5 वर्षे रस्त्याचे काम अपूर्ण अवस्थेत आहे. सध्या पुसेगावातील सेवागिरी महाराजांचा यात्रोत्सव दिनांक 25 डिसेंबरपासून सुरू होत आहे. गेल्या 4 वर्षापासून या यात्रेनिमित्त या रस्त्याची तात्पुरत्या स्वरूपात डागडुजी केली जाते आणि 15 दिवस किंवा महिन्यानंतर पुन्हा रस्ता खराब होऊन त्याच अवस्थेत राहतो. या रस्त्याच्या कॉर्नरपासून अनेक वेळा गटाराचे पाणी रस्त्यावरून मंदिरासमोरून वाहत असते. गेल्या 4-5 वर्षापासून या ठिकाणी लाखो रुपये तात्पुरत्या रस्त्यासाठी घालवले जातात. या रस्त्याचे काम Mega Engineering Private Company Limited यांच्याकडे आहे, परंतु अंतर्गत प्रश्न असल्याने हा रस्ता तसाच पडून आहे. हा प्रश्न गेली 4 वर्षे सुटलेला नाही. हा प्रश्न सुटत नसेल तर त्या ठिकाणी चांगले पक्के डांबरीकरण करून हा रस्ता डॉक्टर जाधव यांच्या हॉस्पिटलपासून सेवागिरी मंदिरापर्यंत करण्यात यावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. महाबळेश्वर ते पाचगणी रस्त्याचे काम दर्जाहीन, नव्या रस्त्यावरचे डांबर उखडले, बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. महाबळेश्वर पाचगणी पर्यटकांचे हाय डेस्टिनेशन आहे. या ठिकाणी लाखो पर्यटक दरवर्षी भेट देत असतात. मात्र असे असूनही महाबळेश्वर ते पाचगणी या वर्दळीच्या रस्त्याचे ग्रहण सुटता सुटत नसल्याचे चित्र आहे. रस्त्याचे काम दर्जाहीन होत असल्याने अपघात वाढू लागले आहेत. ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचे काम होत असतानाही बांधकाम विभागाकडून गांधारीची भूमिका घेतली जात आहे. यामुळे पर्यटकांचा ओढा विचारात घेता हे काम दर्जेदार करावे अशी मागणी होत आहे. महाबळेश्वर व पाचगणी या दोन्ही प्रमुख पर्यटन स्थळांकडे येणाऱ्या रस्त्यांची दैना झाली आहे. लाखो पर्यटक इकडे येत असताना खड्ड्यातूनच त्यांना वाट काढावी लागत आहे. नाताळ हंगामामध्ये ही कामे उरकण्याची घाई ठेकेदाराकडून सुरू आहे. नेहमीच खड्डेयुक्त झालेल्या महाबळेश्वर पाचगणी या रस्त्याच्या कामाचा दिखावा केला जात आहे. दरवर्षी पावसाळ्यानंतर बांधकाम विभागाकडून ठेकेदारांकडून रस्त्यांच्या पॅचअपची कामे केली जातात. यावर कोट्यवधींचा खर्च केला जातो. त्यामुळे रस्ते बनवण्याचा खर्च पाण्यात जातो अशी परिस्थिती या रस्त्याची झाली आहे. या कामामुळे रोज अपघातांना निमंत्रण मिळत आहे. रस्त्याची खडी पुन्हा बाहेर आल्याने दुचाकी चालक जखमी होत असून 4 दिवसात 5 ते 6 दुचाकी चालक गंभीर जखमी झाले आहेत. या दर्जाहीन रस्ते कामांमुळे लोकांचा जीव टांगणीला लागला असून सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्ते कामाकडे जातीने लक्ष देण्याची मागणी केली जात आहे. केवळ कामे न उरकता कामे दर्जेदार करण्यावर भर द्यावा यासाठी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराची कानउघाडणी करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. चौधरवाडी तालुका फलटण येथे ट्रान्सफॉर्मरची चोरी. फलटण तालुक्यात डीपी चोरीचे सत्र सुरूच असून दिनांक 18 डिसेंबर रोजी चौधरीवाडी तालुका फलटण येथील सागवान डीपी इलेक्ट्रॉनिक ट्रान्सफॉर्मर अज्ञात चोरट्याने तोडून त्यातील 200 लिटर ऑइल सांडून नुकसान करून ट्रान्सफॉर्मरमधील 100 किलो वजनाची 50,000 रुपये किमतीची कॉपर वायर चोरून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत महेश प्रकाश काकडे यांनी फलटण शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. विद्यार्थ्यांच्या राडेबाजीला आवर घाला, खंडाळा येथील राजेंद्र विद्यालय प्रशासनाची पोलिसांकडे निवेदनाद्वारे मागणी. खंडाळा शहरात शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्या राडेबाज संस्कृतीत वाढ होत आहे. त्यामुळे खंडाळ्याच्या सार्वजनिक शांततेला ग्रहण लागले की काय अशी भीती सामान्य नागरिकांमधून व्यक्त होऊ लागली आहे. या तरुणांना पालकांनी व पोलीस प्रशासनाने वेळीच आवर घालावा यासाठी राजेंद्र विद्यालयाच्या प्रशासनाने निवेदन देत सुरक्षेच्या उपाययोजना करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. अलीकडच्या काळात तालुक्यात झालेल्या औद्योगिक कृषी क्रांतीने लोकांचे राहणीमान उंचावले आहे. परिणामी तालुक्यातील व बाहेरून शिक्षणासाठी येणारी मुले दुचाकी, चारचाकी घेऊन शाळा महाविद्यालयांच्या मार्गावरून सुसाट वेगाने धावत असल्याचे चित्र दिसत आहे. दुचाकीवरून ट्रिपल सीट वेगाने जाणे, कर्णकर्कश हॉर्न वाजवत गर्दीतून वेडेवाकडे वाहने चालवणे, महिला व मुलींची टिंगलटवाळी करणे यातून गावागावातील विद्यार्थ्यांमध्ये गटबाजी निर्माण होत आहे. किरकोळ कारणावरून एकामेकांत वाद निर्माण होत आहेत. या वादाचे रूपांतर भांडणे व मारामारीत होणे हा नित्याचा प्रकार झाला आहे. या घटनांमुळे शालेय विद्यार्थिनींमध्ये व सामान्य मुलांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही गुंड प्रवृत्तीचे तरुण शालेय विद्यार्थ्यांना मारहाण, राडेबाजी करण्यास प्रवृत्त करत असल्याचे दिसत आहे. अशा राडेबाज व दुष्ट प्रवृत्तींना पोलिसांनी आवर घालण्यासाठी राजेंद्र विद्यालय प्रशासनाने पुढाकार घेतला आहे. याबाबत पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत या राडेबाजीवर आवर घालण्याची मागणी केली आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.